नमस्कार. सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज महिला दिनाच्या निमित्ताने प्रथमच मधुमय हे यूट्यूब चॅनल आम्ही घेऊन येत आहोत आणि या दिनाच्या निमित्ताने काही कवितांचं अभिवाचनही आम्ही सादर करणार आहोत.
आजच्या पिढीचा कवी डॉक्टर श्रीपाद जोशी याने समस्त स्त्री जगताला उद्देशून लिहिलेली एक अत्यंत सुंदर अशी कविता ऐकूया.
या कवितेत त्याने स्त्रीला नदीची उपमा दिली आहे. नदी ज्याप्रमाणे अनेक अडथळ्यांना पार करते आणि अखंड वाहत राहते, त्याचप्रमाणे तिचं आयुष्यही असतं. आयुष्यातील चढ उतार, सुखदुःख यांना पार करत छोट्या छोट्या गोष्टीतही ती सुख शोधते आणि स्वतःचं आयुष्य प्रवाही ठेवते. ऐकूया.
खूप छोट्या छोट्या गोष्टीत सुख शोधणारी तू, दुःखाच्या डोंगरावरचा झरा स्वतःत ढकलून पुढे नदी होत वाहत राहिलीस खळाळत. तुझ्या वाटेतल्या प्रत्येक दगडगोट्याला, काट्यांना, फाट्यांना, फुटणाऱ्या वाटांना झेलत राहिलीस प्रवाह प्रवासात. दिवसाच्या सर्व कथा रात्रीच्या अंधारात गिळत पहाटे झरत राहिलीस, वाहत राहिलीस शांतपणे.
तुझ्यातल्या या पहाटेच्या शांतत्वाच्या प्रार्थनेत भल्या सकाळी रोज न चुकता सूर्यबिंब नियमित डोकावतात. तुझ्यातल्या प्रवाहगर्भित मार्गातला अंधार पिऊन अस्ताला जाणारा सूर्य एवढ्या दिमाखात उगाच उगवतो का रोज?
तुझ्या नदी असण्याला सलाम. असे प्रवास प्रत्येकाच्या नशिबी नसतात. तुझ्या नदी असण्याला सलाम. कित्येक वेळा असं अखंड प्रवाहित होत असताना तिला अनेकांची साथ लाभते, पण प्रत्येक वेळी कोणाची सोबत मिळेलच असं नाही. कितीही काटे रुतले, फुपाट्यात पावले जळाली तरी त्यातून तू मार्ग काढून एकटी वाटचाल कर, असा सुंदर संदेश कवयित्री संजीवनी बोकील या त्यांच्या पुढच्या कवितेतून देतात. ऐकूया.
कुणी नसलं तरी चालेल, कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा, फक्त तुझ्या डोळ्यांनी तुझं जग पहा.
हास जेव्हा ओठ हसतील, रड जेव्हा डोळे रडतील, हसण्यांवर अश्रूंवर तुझी सत्ता ठेवून राहा, कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा.
मुसळधार सरी येतील, मुसळधार सरी येतील, तुझा अंगार विझवू बघतील, विझणाऱ्या ठिणगीवर फुंकर घालत राहा, कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा.
काटे जरी बोट बोटी रुततील, काटे जरी बोटी रुततील, फुफाट्यात पावले जळतील, फक्त तुला आवडणारी फुले वेचित रहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू रहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू रहा.
तुझी तू रहा.
ही वाटचाल करत असताना, स्वतःला आजमावत असताना तिला जर आकाश भरारीचं वेड लागलं नाही तरच नवल. आणि ही भरारी घेत असताना आयुष्य अर्ध्यावर संपलं तरी तिला त्याबद्दल खेद नाही, कारण ही भरारी आंतरिक आकाशाकडे जाणारी आहे. ऐकूया पद्मा गोळे यांची पुढची कविता.
मी एक पक्षीण. मी एक पक्षीण आकाशवेडी, मी एक पक्षीण आकाशवेडी, दुजाचे मला भान नाही मुळी. डोळ्यात माझ्या असे एक आकाश, श्वासात आकाश प्राणांतळी.
स्वप्नात माझ्या उषा तेवते अन, स्वप्नात माझ्या उषा तेवते अन, निशागात हाकारिते तेथुनी, क्षणार्थी सुटे पाय नीडांतुनी अन, विजा खेळती मत्त पंखांतुनी.
गुजे आरुणी जाणुनी त्या उषेशी, जुळे का पहावा स्वरांशी स्वर. बघावी झणत्कारिते काय वीणा, शिवस्पर्श होताच तो सुंदर.
किती उंच जावे, किती उंच जावे, किती सूर गावे, घुसावे ढगा माझी बाणापरी, ढगांचे अबोली भुरे केशरी रंग, माखून घ्यावेत अंगावरी.
किती उंच जाईन पोचेन किंवा, किती उंच जाईन पोहोचेन किंवा, संपेल हे आयु अर्ध्यावरी. आभाळ यात्रीस नाखेद त्याचा, निळी जाहली ती सबाह्यांतरी, निळी जाहली ती सबाह्यांतरी.